हॅलो एव्हरीवन, मी तुमचा लाडका रोहन आणि स्वागत आहे तुमचं माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवरती. आणि फायनली तीन दिवसानंतर आज नेपाळला पोहोचलोय. तुम्ही तर ऐश्वर्याचा ब्लॉग बघितला असेल. आज डे टू आहे, म्हणजे काल रात्री पोहोचलोय आम्ही. मस्तपैकी झोप बीप जेवलो, परफेक्ट जेवलो एकदा आणि परफेक्ट झोप झाली आज. आता उठलोय, फ्रेश झालोय, कारण की आपण आज चाललोय पशुपतीनाथ टेम्पल, स्वयंभू आणि बुद्धा टेम्पल, अजून बुद्ध स्तूपा, असे चार पाच ठिकाणी आपण चाललोय.
बुद्धा टेम्पल, बुद्धा आणि हो आणि मनोकामना टेम्पल.
तर असेच कनेक्ट राहा, पुढे आपण भेटू. ओके,
अंडा मॅगी, प्लेन मॅगी.
Yes, play. SIM card लेंगे, सिम कार्ड.
आणि फायनली आम्ही पोहोचलो पशुपतीनाथ मंदिरला. आता चला जाऊया. पशुपतीनाथ हे मंदिर काठमांडूमधील सर्वात जुनं हिंदू मंदिर आहे. पशुपतीनाथ हे मंदिर महादेवांच्या दोनशे पंच्याहत्तर शिवलिंगांपैकी एक आहे. धर्मनिरपेक्ष राष्ट्र बनण्यापूर्वी नेपाळ हे एक हिंदू राष्ट्र होते. त्या काळी पशुपती हे नेपाळचे राष्ट्रीय देवता तथा आराध्य दैवत आहे. जसे आपण पशुपतीनाथ या मंदिरामध्ये प्रवेश करतो, त्याच ठिकाणी बौद्धांचे स्तूपा सुद्धा तिथे आहे.
झाले आता आतमध्ये गेलो, पण मंदिर बंद होतं त्यामुळं, आणि अलाउड पण नाही ऍक्च्युली आतमध्ये. आतमध्ये चांदीचं गेले खूप असं गेले होते, तर नंतर म्हणजे काय माहिती नाही एवढं कन्फर्म.
काम चालू आहे I think.
हा, काम चालू आहे. भारी आहे मंदिर पण. आता इथून झाले आमचं डन, आता आम्ही चाललोय बौद्ध स्तूपाला, म्हणून तिकडेच भेटूया. ओके.
आणि हे आहे चारुमती स्तूप. सम्राट अशोकांच्या मुलीने चौथ्या ते तिसऱ्या शतकामध्ये याची स्थापना केली होती. हे काठमांडू व्हॅलीतील सगळ्यात जुन्या स्तूपांपैकी एक स्तूप आहे. नेपाळमध्ये बौद्ध स्तूपांची स्थापना केलेला हा पहिला पुरावा आहे.
बोला.
जिंदगी में ये नहीं देखा तो क्या देखा?
आणि फायनली आम्ही पोहोचलो बौद्धनाथ स्तूपाला. बौद्धनाथ हा स्तूपा नेपाळ आणि तिबेटमधील बौद्ध परंपरेचे प्रतीक मानले जाते. बौद्धनाथ स्तूपेची निर्मिती सुमारे इसवी सन सहाशे नंतर झाली, जेव्हा एका तिबेटी राजाने बौद्ध धर्माचा स्वीकार केला. या स्तूपात कश्यप बुद्धांच्या पवित्र अवशेषांचा समावेश असल्याचे मानले जाते, ज्यामुळे या स्तूपाचे महत्त्व जगभर पसरले आहे.
आता मस्त दर्शन वगैरे झालंय आणि आता एवढी भूक लागली ना खतरनाक, काहीतरी खाऊ अगोदर आता आणि मग बघू पुढचं काय होतंय काय नाही. काय म्हणतो, जाऊ, भूक लागली का नाही?
भूक लागली यार, खावाची.
खूप थकलो, खूप वेळ झाला. आता आले नऊ वाजता, नऊ वाजता आलो आणि जेवायला घेतलं. जेवतो आणि झोपतो आणि मग उद्या भेटतो. Bye bye.